दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरातील श्रमिक नगर नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ काही अज्ञात समर्थकांनी रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या तीन ते चार गाड्यांच्या काचा फुडून परिसरात दहशत निर्माण केली होती या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी व माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी पोलिसांवर नाराजी व्यक्त थे, करत थेट पोलीस आयुक्तांना व गृहमंत्र्यांना तक्रार करणार असल्याची माहिती दिली होती

धाक कमी व्हा या हेतूने त्यांची दिंड देखील काढण्यात आली आहे तसेच या प्रकारे समाजात दहशत पसरण्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल आणि अशा घटना घडत असतील तर नागरिकांनी घाबरून न जाता पोलिसांची संपर्क करावा असे आवाहन सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोम माचरे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे काल पहाटेच्या वेळेस सातपूर नगर परिसरात चालक वाहनांची तोडफोड झाली होती संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी डीबी पथक नाईटच्या आम्हाला गेले आम्हाला माहिती मिळालं आम्ही पण त्या ठिकाणी गेलो हो। त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊन हो। पोलीस से हेड कॉन्स्टेबल आहेत त्यांच्या फिर्यादीवरून हो। पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे छत्तीस कलम तीनशे आठ चौतीस चारशे सत्तावीस तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास पी एस आय नळकांडे यांच्याकडे आहे सदर पुण्याच्या तपासामध्ये मान्य पोलीस आयुक्त कर्णिक साहेब पोलीस उपायुक्त मान्य मोनिका राऊत नारायण सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण डी व्ही पथक आणि त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेल्या सदस्य तिन्ही लोके गंगापूर पोलिसांच्या हजीमध्ये शिवाजीनगर ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले त्यांचे नाव आहेत साहिब बाबुराव डोंगरे राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर गंगापूर तसेच दुसरं आहे गणेश अमर बहादूर बोहरा राहणार दृष्टी अपार्टमेंट शिवाजीनगर गंगापूर तसेच यांच्यासोबत एक असणारा आसीफुरकोर राहीम नसुद्दीन शेख हा आद्यपर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे आसीफुरकर राहील नसुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे रेकॉर्डवरचा आहे या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत यापूर्वी सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिक नगर परिसरात अशी वाघांची तोडफोड झाली होती त्या आरोपींना पण जवळजवळ आठ आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे त्यापैकी दोन आतापर्यंत जेलमध्ये आहेत आणि सहा लोकांना तडीपार केलेला आहे यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल सातपूर पोलिसांकडून समीर नगर अशोक नगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन हो, तक्रार द्यावी जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोग्य विकाऱ्यात प्रोत्साहित त्यांच्यावर कठोर कारवाई करते धन्यवाद राजकीय पक्ष काही कार्यकर्ते उभे आला राजकीय पक्षांचे काही राजकीय पक्षाचं काय काही नाही तुम्ही विचारायचं काय म्हणून दृक्षसू साठी बंटी आढाव सातपूर